भरत गोगावलेंचा तो व्हिडिओ होतोय viral. राज्यात पावसाळी अधिवेशन सुरू असताना विधानसभेत अजितदादांचं भाषण चालू होतं. मागच्या बाकावर बसून भरत गोगावले काय खात होते तुम्हीच बघा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
अध्यक्ष महोदय, अलीकडच्या काळामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी मागच्या वर्षी प्रस्ताव दिले आणि काही काही हजार कोटी त्याच्यामध्ये मिळवले. दोन हजार कोटीच्या मागण्या सादर करत असताना हाही विचार आम्ही पंधराव्या वित्त आयोगाचा केलेला आहे. अध्यक्ष महोदय, अलीकडच्या काळामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी मागच्या वर्षी पन्नास वर्षाच्या परतफेडीनं बिनव्याजी दीड लाख कोटी रुपये संपूर्ण देशातल्या वेगवेगळ्या राज्यांच्या करता उपलब्ध करून दिलेले होते. प्रत्येकाने आपापले प्रस्ताव दिले आणि काही काही हजार कोटी त्याच्यामध्ये मिळवले. आपल्यालाही त्याच्यामध्ये नऊ हजार कोटी रुपये बिनव्याजी पन्नास वर्षाच्या परतफेडीने मिळालेले आहेत. यंदा अर्थसंकल्प सादर करत असताना केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामनजींनी.
यावर आता सोशल मीडियावर लोकांच्या काय प्रतिक्रिया आल्यात ते पाहू. आयुर्वेदिक वनस्पती आहे ती. ती खाल्ल्याने मेंदूची गती वाढते, विचार करण्याची क्षमता वाढते, झोप लागत नाही, माणूस लक्ष केंद्रित करू शकतो. त्यामुळे उगाच काही अफवा पसरू नये. जवळजवळ अठरा वर्षानंतर पन्नास टक्के मनुष्य या वनस्पतीचा उपभोग घेत असतात. जागा महत्त्वाची नाही, तलप महत्त्वाची आहे. घे डबल. अध्यक्ष महोदय, हे बरोबर नाही. तेथे बसून गुटखा खाण्याची परवानगी कोणी दिली? काही पडलेले नाही लोकांच्या प्रश्नांचे. अध्यक्ष महोदय, भरत गोगावले जे खाताना आढळून आले आहे त्याची समान वाटणी करून सत्ताधारी पक्षातील इतर सदस्यांना देण्यात यावी, भेदभाव नको. आता खालीच थुंकणार निर्लज्ज. उद्या विधान भवनात गांजासुद्धा ओढत बसतील. हे असंच चालू राहिलं तर पुढच्या अधिवेशनात हातात दारूचा पेग आणि सिगारेटसुद्धा दिसेन. अध्यक्ष महोदय, चिअर्स. हे असले अडाणी, अशिक्षित, असंस्कृत, सडकछाप गुंड मंत्री महाराष्ट्राला लाभले, दुर्दैव. इथूनच चुना लावायला सुरुवात होते जनतेला. खडी साखर आहे ती. ओम भट स्वाहा. सुगंध सुपारी खाल्ली असेल साहेबांनी. तंबाखूला चुना लावून मळून देणाऱ्याचा फक्त हात दिसतोय. या अशा सवयीमुळे हे जनतेला चुना लावतात. इतकी यांना सवय जडली आहे की सभागृहात सुद्धा सुरू आहे. शाब्बास अशा लोकप्रतिनिधींची. आम्हाला लाज वाटते. वैयक्तिक लाभ, जात पात बघून मतदान केल्यास असेच होणार. गुजरातचं पहिलं अक्षर खाल्लं असावं. मुख्यमंत्रीचं स्पष्टीकरण आताच सांगतो. गोगावले साहेबाचा दात दुखत असल्यामुळे ते तोंडात लवंग ठेवत होते. तरीसुद्धा प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात येईल. त्यासाठी एक समिती नेमून योग्य ती कारवाई केली जाईल. त्यांनी जे खाल्लं ते समिती खाऊन बघेल आणि मग निर्णय घेण्यात येईल. सभागृहाचा अपमान केला आहे, याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. प्रसाद असेल, उगाच शंका घेताय. ढोकळ्याचा चुरा खाल्ला असेल, उगाच गोगलगायला ट्रोल करू नका. मांत्रिकाने दिलेली जडीबुटी असेल, उगाच त्याला तंबाखू वगैरे काहीतरी म्हणू नका.
भस्म आहे बाबांनी दिलेलं. गद्दारी करून आधीच विष्ठा खाल्ली, आता काही पण खाल्लं तर काय त्यात नवल. थकवा जातो त्या जडीबुटीने व झोप लागत नाही, मेंदू सक्रिय राहतो, पोट साफ होते, पोटदुखी नाहीशी होते. खूप फायदे आहेत. तुम्हाला हवे असल्यास संपर्क करा. गायछापचे शौकीन असतील साहेब. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.